गंगापूर बस स्थानकावरून पंढरपूरकडे प्रवास करणाऱ्या मंसुरी कॉलनी परिसरात रहिवासी आलमनूर अख्तर सय्यद या महिलेला गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. गंगापूर बस स्थानकावरून पंढरपूर येथे पाहुण्यांकडे जाण्यासाठी बसमध्ये बसल्या. बसमध्ये मोठी गर्दी असल्याने त्या दोघी गाडीत शिरल्या. पंढरपूर येथे पोहोचल्यावर आलमनूर सय्यद यांनी पर्स तपासली असता पर्समधील सोन्याचे दागिन्यांचे पाकिट गायब असल्याचे लक्षात आले. स्थानकावर बस प्लॅटफॉर्मसमोर काम चालू असल्यामुळे बस स्थानक मात्र रोडवर प्रवाशांचे सोन्याचे दागिन्यांचे पाकिट गायब झाले आहे. रोडवर असलेल्यांना बस स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले जाण्याची शक्यच नाही. या घटनेबाबत आलमनूर अख्तर सय्यद यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गंगापूर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.